ॲडव्होकेट समीन बागवान यांचा भाजपामध्ये जाहीर प्रवेश. श्रीरामपूर अहिल्यानगर जिल्हा काँग्रेस कमिटीचे उपाध्यक्ष, माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात व डॉक्टर सुधीर तांबे यांचे विश्वासू सहकारी ॲडव्होकेट समीन बागवान यांनी काल पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील व राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय महासचिव अविनाश आदिक यांच्या उपस्थितीत भारतीय जनता पार्टीमध्ये आपल्या सहकाऱ्यांसह जाहीर प्रवेश केला. गेल्या अनेक वर्षांपासून काँग्रेस पक्षात सक्रिय, एकनिष्ठ, प्रामाणिक कार्यकर्ते म्हणून ते कार्यरत होते. 2019 व 2024च्या विधानसभा निवडणुकीत सक्रिय सहभागी, जाहीर सभांमधून उत्कृष्ट मुद्देसूद मांडणी करून काँग्रेसचे उमेदवार निवडून आणण्यात त्यांचा सिंहाचा वाटा होता. नगरपालिका निवडणुकीत पक्षश्रेष्ठींकडून दखल न घेता अन्याय झाल्याने नाराज होते. पालकमंत्री विखे पाटील व माजी खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांनी भारतीय जनता पक्षाची दीनदलित, मुस्लिम, अल्पसंख्याक, शेतकरी यांच्याबाबत असणारी सर्वसमावेशक भूमिका पसंत पडल्याने व भविष्यात अल्पसंख्याक समाजाचा असणारा विकासाचा अनुशेष भरून काढण्यासाठी एक उत्तम समन्वयकाची भूमिका घेऊन वाटचाल करण्यासाठी तसेच आपल्या उच्च शिक्षणाचा फायदा कायदेशीर, सामाजिक, राजकीय व वैद्यकीय सेवा भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून मिळवून देण्याचा मानस ठेवून जाहीर प्रवेश केला. या प्रसंगी राज्याचे जलसंपदा मंत्री, पालकमंत्री श्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी ॲडव्होकेट बागवान यांच्या प्रवेशाबद्दल आनंद व्यक्त करून निश्चित न्याय मिळवून देण्याचे आश्वासन दिले. या प्रसंगी जिल्हा अध्यक्ष नितीन दिनकर, दीपक पटारे, इंद्रनाथ पाटील थोरात, संजय फंड, श्रीनिवास बिहानी, रवी पाटील, केतन खोरे, आशिष धनवटे, नारायण डावखर, मुख्तार शहा, नजीर मुलानी, मेहबूब कुरेशी, हाजी इस्माईल, मोहसिन शेख, मेहबूब प्यारे, मदसूर शेख, तौफिक शेख, शरद नवले, अभिषेक खंडागळे, नाना शिंदे, नितीन भागडे, दीपक चव्हाण, विराज भोसले, बंडू शिंदे, राहुल अठवाल आदी उपस्थित होते. या प्रसंगी समीन बागवान यांच्या समवेत अनेक सहकाऱ्यांनी जाहीर प्रवेश केला. सदर प्रवेश हा काँग्रेस पक्षासाठी धक्कादायक समजला जात असून बागवान हे एक उत्कृष्ट वक्ते असून उत्तम संघटन कौशल्य व सामाजिक कार्यात सक्रिय असल्याने मुस्लिम समाज मोठ्या प्रमाणावर पक्षासोबत जोडला जाईल यात शंका नाही, असे या प्रसंगी अनेक उपस्थितांनी बोलून दाखवले. ॲडव्होकेट बागवान यांच्या प्रवेशाने वॉर्ड नंबर 2 तसेच संजय नगर भागातील गणिते बदलणार असल्याचे सांगितले जात आहे. याविषयी स्पीड न्यूज मराठीने घेतलेला हा स्पेशल आढावा.
ताज्या बातम्यांकरिता सबस्क्राईब बटन दाबून यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.